S P news, the broadcasting news network. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा व शेअर करा.
नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगली धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे सत्तावीस एप्रिल दोन हजार तेवीस. आजपासूनचा परत एकदा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा अंदाज येत आहे. तर आजपासून सत्तावीस एप्रिलपासून म्हणजे आज सत्तावीस एप्रिलला म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर अठ्ठावीस एप्रिलला पुन्हा पश्चिम विदर्भ पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्याच्या भागाकडे तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर एकोणतीस तारखेपर्यंत मराठवाडा आणि विदर्भात थोडं पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्वदूर पाऊस पडणार नाही, अवकाळी पाऊस पडणार आहे, विजेचे प्रमाण जास्त असणार आहे म्हणून हा अंदाज उत्तर महाराष्ट्र, पश्चिम पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्याच्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता म्हणजे आता उद्या परवापासून एक मे लागणार आहे, तर जवळपास एक मे पासून राज्यामध्ये परत उन्हाची तीव्रता वाढणार आहे. जवळपास सहा मे पर्यंत ऊन जास्त तापणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून हे त्याच्यानंतर म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे आज आहे सत्तावीस एप्रिल, अठ्ठावीस एप्रिल आणि एकोणतीस एप्रिल दरम्यान तुम्हाला एक सांगू इच्छितो, आज सत्तावीस एप्रिलला उत्तर महाराष्ट्राकडे थोडं पावसाचं वातावरण आहे, सगळीकडे नाही पण काही भागात आहे. त्याच्यानंतर अठ्ठावीस एप्रिलला पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागाकडे पावसाचं वातावरण आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. एकोणतीस एप्रिलला पश्चिम पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्याकडे थोडा थोडेफार तुरळक ठिकाणी अवकाळी पावसाचे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण एक मे पासून राज्यामध्ये उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. एक मे ते जवळपास सहा मे पर्यंत उन्हाची तीव्रता राहणार आहे, हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. अचानक बदल झाला तर परत एक अंदाज दिला जाईल. धन्यवाद.